नमस्कार, मी नीता समीर पारवे, कसबा विभाग अध्यक्ष. आज आम्ही कसब्यामध्ये मराठी दिनानिमित्त व विविध ठिकाणी उपक्रम राबवत आहे. तुम्ही जर आज या फलकावर बघाल की वि विनायक सावरकर, बाळासाहेब पुरंदरकर, अत्रे आणि जयंतराव कोकळेकर, हृदयनाथ मंगेशकर यांच्या सह्या ह्या देखील मराठीत आहे. तर आपणही कुठेतरी मराठीचा अभिमान बाळगला पाहिजे. मी मराठी म्हणून आज आपणही मराठी साईन केली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून आम्ही आज कसब्या कसबा विभागामध्ये विविध ठिकाणी असे मराठी साईनचे हे करत आहोत, उपक्रम घेत आहोत. धन्यवाद.
काय वाटतं, मराठी जपण्यासाठी काय केलं पाहिजे?
मराठी जपण्यासाठी मराठी आपली मातृभाषा आहे. मराठी आपण जपलीच पाहिजे, कारण की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. माननीय राजसाहेब नेहमी सांगतात की आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान पाहिजे, म्हणून आम्ही आज विविध ठिकाणी असे उपक्रम घेत आहोत. तुम्ही जर बघितल्या बा बाकीच्या राज्यांमध्ये तर ते प्रत्येक राज्य आपल्या आपल्या भाषेवर प्रेम करतं. प्रत्येकजण आपल्या भाषेत, तुम्ही जर साऊथ साईडला बघितलं ते कर्नाटकी लोक कर्नाटक भाषेमध्येच बोलतात. आपण का नाही मराठीमध्ये बोलायचं, कारण की आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान पाहिजे. मी मराठी, साक्षरी मराठी. धन्यवाद.